असताना कधी कधी सुट्टीत गावाकडे येणं व्हायचं. जेव्हा आपण सुट्टीत गावाकडे येतो तेव्हाच रानात एखादं काम असायचं आणि ते अतिशय महत्त्वाचं काम असल्यामुळं घरातल्या सर्वच लोकांनी ते कामाला हातभार लावावा अशी सर्वांचीच अपेक्षा असायची. आमच्याकडे ती काही जबाबदारी दिली जायची. आता शेतामध्ये जाऊन काम करायचं म्हणजे भारी कंटाळा यायचा, ते काम कसं टाळायचं म्हणून एक नामी शक्कल आम्ही शोधून काढली होती की घरात कुणालाच काही न सांगता तिथून सटकायचं. सटकल्यानंतर कुठंतरी दोन चार मित्र असतील, ते मित्र गाठायचे आणि तिथं चकाट्या पेटत बसायचं. आणि रानातली कामं करण्यासाठी घरातली सारी माणसं गेल्यानंतर अशी खात्री झाल्यानंतर आपसुकच घराकडे पावलं वळायची. दबकत दबकत जेव्हा आपण घराकडे येऊ तेव्हा जोत्यावर आजी बसलेली असायची आणि आजी विचारायची, कुठे गेला होतास? तेव्हा सांगायचं आजीला भीत भीत की गावात गेलो होतो. गावात काय करत होतास? कुत्रे मोजत होतास? भटके कुत्रे मारत होतास? अर्थात आजीला जी काही आपली युक्ती होती ती लक्षात आलेली असायची. आजी तिच्या शब्दामध्ये थोडी समज द्यायची. पण अगदी लहानपणापासूनच लक्षात आलेलं आहे की मोकार लोकांनी कुत्रे मोजायचे, भटके कुत्रे मारायचे. आणि आता तेच आपल्या पुढे आलेलं आहे. काही विभागामध्ये शिक्षण विभागानं आता कुत्रे मोजायचं काम आता शिक्षकांना दिलेलं आहे. म्हणजे आता शिक्षकांना काही कामच नाही. शिक्षक आता मोकार आहेत आणि मोकार माणसालाच कामं दिली जायची. भटकी कुत्री मोजणं, भटकी कुत्री मारणं हे गावात उन्हाडका करीत फिरणाऱ्या पोरांची कामं असतात. आता तीच कामं आता शिक्षकांना मायबाप सरकारने दिलेली आहे. शिक्षकांनो, आपलं काम दाखवा, कारण शिक्षकाशिवाय कुठलंच काम चांगल्या पद्धतीने होत नाही अशी अनेक प्रशासन अधिकाऱ्याची पण समजूत आहे. आणि शिक्षक प्राणी आहे, गरीब प्राणी आहे, तो हे दिलेलं काम इमानी इतबारे पार पाडेल अशी मलाही खात्री आहे. आणि सरकारला तर त्याची अजिबात चिंता नसणार आहे का जे काम आपण शिक्षकावर सोपतो ते काम शिक्षक तडीस नेतात. आणि आता शिक्षकांना दुसरं काही कामच नाही, त्याच्यामुळे आता कुत्रे मोजण्याचं काम शिक्षकांना देण्यात आलेलं आहे. तर या <clears throat> सरकारविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.